हाय हॅलो नमस्कार, मी प्रवीणा तुमचं प्रवीणाच व्लॉगमध्ये स्वागत करते. सो आजपासून श्रावणी सोमवारला सुरुवात झाली आहे. खूप मस्त पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. मस्तपैकी देवबाप्पाची बत्ती वगैरे झाली आहे. माझी सकाळची सगळी कामं आवरून झालेली आहेत. फक्त आता रियांशला घेऊन यायचं आहे, त्याला त्याचं काहीतरी खायला वगैरे थोडंफार द्यायचं आहे आणि जमलं तर आम्ही जाणार आहोत मूवीला. बघू आता काय करता येतं येते, बट दीडचा शो आहे. सो जमलं तर आम्ही मूवीला पण जाणार आहोत आणि येता येता मंदिरात सुद्धा जाणार आहोत. सो बघू काय काय करते आज दिवसभरात मी. So stay tune. So आता जस्ट रियांश किती वाजले, बारा वाजता रियांश स्कूलवरून आला. त्याच्यानंतर मी त्याचं सगळं आवरलं, त्याला खायला वगैरे दिलं. काय खाल्लं तू आज?
काय?
काय खाल्लं?
भाकरी
हा
आणि ते
काय?
ते
श्रीखंड.
श्रीखंड.
श्रीखंड खाल्लंय रियांशनी, भाकरी आणि श्रीखंड. सो त्याला चपाती पाहिजे होती, पण मी आज चपाती नव्हती बनवली, तर महेशला भाकरी पाहिजे होती. सो मग त्यांनी भाकरी आणि श्रीखंड खाल्लंय ना.
Bye bye.
आणि आम्ही आता चाललोय, आपण कुठे चाललोय?
आपण मूवी
हां, मूवीला चाललोय. सो ठरलं बाबा, एकदाचं फायनल झालंय की जायचं.
Bye bye, see you.
Bye bye, see you. चलो मग आम्ही भेटतो पुन्हा. आणि हे एवढं एवढं छान दिसत होतं ना, तर मी पूर्णपणे ते शूट केलं. मला जेवढं जमलं तेवढं मी शूट करायचा प्रयत्न केला आहे.
वाडी मोजीत राहूया, विहिरीत पोहूया, समुद्राची दौलत न्यारी. कोकणची भावानू कराल वारी, गळ्या विसरून जाशील दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायला जमली नाती उभी दारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
हा, तोंडाने सांग.
जे ॲक्च्युअल आता होतं ते दाखवलं आहे मूवीमध्ये.
तुला कसं वाटलं बघायला?
मला छान वाटलं. आताची जनरेशन असाच विचार करते जसं त्या मूवीमध्ये दाखवलं.
मला थंडी वाजते.
हा ना. रियांश, तुला कसं वाटलं मूवी?
माझ्या
काय वाटलं?
थंडी वाजते.
थंडी वाजते तुला?
रियान, ए सोना, उठा, उठ ग माझे बाल, चला क्लासला जायचं आहे. सो मूवी बघून आल्याच्या नंतर आम्ही पाच वाजता घरी आलो. त्याच्यानंतर रियांशला एवढी झोप आली होती की विचारू नका. त्यामुळे मी त्याला जरा वेळ झोपवलं. आता सहा वाजायला आले, सहाला दहा मिनटं आहेत. तर त्याला क्लासला पाठवते, पटकन फ्रेश करते आणि त्याला क्लासला पाठवते. रियांश क्लासला जाणार आहेस ना? जाणार ना? हा की नाही? हा. अगं माझे सोना बाला, आता एक्झाम आहेत ना बालाची. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा छोटासा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.